सर कुठे गेले? यादव सर कुठे गेले? यादव सर कुठे?
दोन मिनिट. आजचा वार
सोमवार, रविवारी आज.
रविवारी.
काय अडचण नाही.
काय अडचण नाही.
तुम्ही घ्या ना पूजा करून, तुम्ही घ्या ना.
ते माझ्याकडे.
नाही नाही, ठीक.
राम कुंकुम समर्पयामि.
या.
तुलसी ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आज या वैकुंठभूमीमध्ये कैलासवासी गंगा भागीरथी गंगूबाई कारभारी कुटे या आजींचा दसऱ्याचा पिंडदान विधीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. 10 दिवसापूर्वी आपलं आजीचं आपल्यातून जाणं झालं. वयाची 70 वर्षापर्यंत आजीनं शेतीसारखे काबाड कष्ट करून आपला प्रपंच फुलवला. त्यांच्या मागे असणारे त्यांची 2 मुले रवींद्र कारभारी कुटे.
नाना, आज आपल्या गावामध्ये श्री ग्रामदैवता मळगंगा माता ग्रामविकास देवस्थान ट्रस्ट आज आपल्या येथे दसक्रिया घाटामध्ये जो साऊंड सिस्टीमचा नियोजन केलेलं त्याबद्दल काय सांगा ना आपण?
खरं तर आपल्या गावाने 2018 साली ग्रामदेवता मळगंगा ग्रामविकास ट्रस्ट या नावाने खरं तर ट्रस्ट स्थापन केली आणि तेव्हापासून खरंच तर आज तागायत एक चांगल्या पद्धतीचं विकासाचं काम आणि एक चांगल्या पद्धतीचं एक गावाला सुशोभीकरण अशा पद्धतीचं चांगल्या पद्धतीचं काम खरं तर ट्रस्ट करत आहे. त्यामध्ये मळाबाईचं सुशोभीकरण असेल, महादेवाचं त्या ठिकाणी सुशोभीकरण किंवा सगळाच तिथले असणारी सुशोभीकरणाचं काम निश्चितपणानं आतापर्यंत या ट्रस्टीने केलेले आहे. असे अनेक विकासाची कामं खरं तर या ट्रस्टीने करत असताना खरं तर अलीकडच्या काळामध्ये आपल्या गावातील खरं तर विलास शेठ यादव यांच्या भावजाई खरं तर संध्या सुभाष यादव यांचं काही दिवस महिन्यापूर्वी निधन झालं आणि त्या कुटुंबाने खरं तर असं भरभरून योगदान या ठिकाणी देत असताना खरं तर 50-60 हजाराचं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्यांचं असे विचार होते की काहीतरी कायमस्वरूपी आमचं नाव त्या ठिकाणी लागावं अशा पद्धतीचं खरं तर हे करत असताना ग्रामदेवता ट्रस्टनं या ठिकाणी स्पीकर व्यवस्था फुकाटमध्ये करून द्यायचं ठरवलेलं आहे आणि ते खरं तर उद्देश आज साध्य झालेलं आहे. त्यामध्ये स्पीकर असेल, लाऊड स्पीकर असेल, चटाई असतील, बसकर असतील, असे अनेक पद्धतीचं किंवा या ठिकाणी जनरेटरला हे असेल, आपलं इन्व्हर्टर असेल, या सगळ्या गोष्टी खरं तर ट्रस्टीने करून दिलेल्या आहेत. आणि आजची पहिलीच दसक्रिया या ठिकाणी झाली आणि अतिशय असा चांगल्या पद्धतीचा आवाज या ठिकाणी दिलेला आहे आणि खरं तर याचं कौतुक संपूर्ण समाजाने केलेलं आहे आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं ही ट्रस्ट काम करणार आहे. आणि अजूनही जर कोणाला गावाला कोणा व्यक्तीला एक विकासाच्या दृष्टीने जर काही सुचवायचं असेल तर त्यांनी ट्रस्टीला सुचवावं. ट्रस्टी निश्चितपणानं त्याची दखल घेऊन चांगल्या पद्धतीचं गावाला पुढं न्यायचं काम करील. आणि विनामूल्य आपण जे दसक्रियेला स्पीकर व्यवस्था दिलेली आहे विनामूल्य, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं पैसे शुल्क न आकारता या ठिकाणी विनामूल्य सगळ्या गोष्टी या ठिकाणी ट्रस्टने दिलेल्या आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं काम ट्रस्ट या भविष्यकाळामध्ये करणार आहे, एवढंच मी सांगतो. धन्यवाद.